ही गोष्ट दुर्मिळ होत चालली आहे, ती आज जत्रेच्या निमित्ताने इकडे बघूक मिळाली. गाठी किती जण गाराणं करण्यासाठी आहेत ते बघा. ना कोणताही मंदिर ना कोणताही गाभारो, परंतु ह्या देवस्थानाक खूप शांतता लागता. ह्या देवस्थानाक बतियेची किंवा शिडाची जत्रा असा म्हटला जाता. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वेंगुर्ले तालुक्यातील उभादांडा येथील मानसीश्वर जत्रा एक्सप्लोअर करणार असो. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरुवातीपासून सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, मानसीश्वर वेंगुर्ले तालुक्यातील उभादांडा येथे असलेली देवस्थान, शांतताप्रिय देवस्थान, याची आख्यायिका खूप मोठी आहे. तुम्ही जर गुगल केलं तर तुम्हाला ती वाचायला मिळेल. वेंगुर्ल्याचं बस स्टँड आहे त्याच्या बरोबर 2 मिनिटांच्या अंतरावर शिरोडा रोडला हे देवस्थान आहे. या देवस्थानाचा इतिहासही खूप मोठा आहे. या देवस्थानाला तिकडनं जाताना कोणताही गाजावाजा केलेला चालत नाही. इवन तुम्ही जर गाडीचा हॉर्न वाजवला तरी त्याचा त्रास होऊ शकतो, अशी आख्यायिका आहे. आज रथसप्तमीचा दुसरा दिवस, या तिथीला या देवस्थानाची बतयेची जत्रा म्हणून जगप्रसिद्ध आहे. या देवस्थानाचा नवस फेडण्यासाठी एक काठीचं निशाण लागतं, म्हणजे एक काठी आणि त्याच्यावरती झेंडा लावतात आणि ते नवस फेडण्यासाठी या जत्रे दिवशी हजारोच्या संख्येने भाविक येतात आणि हजारोच्या संख्येने ते शीड किंवा निशाण लावून या नवसाची परतफेड केली जाते. असं हे आध्यात्मिक वारसा लाभलेलं देवस्थान आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बतयेची जत्रा म्हणून प्रसिद्ध असलेलं देवस्थान एक्सप्लोअर करणार आहोत. या जत्रेसाठी गोवा म्हणा, महाराष्ट्रातून मुंबई, कर्नाटक, बेळगाव, आपल्या सिंधुदुर्गातनं बरेच लोक या जत्रेला भेट देत असतात. नवसाला पावणारं हे देवस्थान आज आपण पाहणार आहोत आणि या व्हिडिओचा आनंद तुम्ही घर बसल्या घेणार आहात. तेव्हा कमेंट करून नक्की सांगा तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघतायत. चला.
चला, फायनली आपण आलो आहोत वेंगुर्ले बस स्थानक येथे, साधारण 70 किलोमीटर प्रवास करून. आणि आत्ता आम्ही चाललो आहे दर्शनासाठी. गर्दी खूप आहे 26 जानेवारी असल्यामुळे, कारण बरेचसे लोक या जत्रेसाठी इकडे येतात, आपले नवस बोललेले असतात ते फेडण्यासाठी, त्यामुळे खूप गर्दी आहे. बघूया देवदर्शन मिळतं का, आपण जाऊया आता तिकडे देवदर्शन घेण्यासाठी. आणि बस स्टँडवरती इकडे सगळी पार्किंगची व्यवस्था केली आहे, फक्त STला जाण्या येण्यासाठी तेवढी वाट सोडून ती संपूर्ण जागा संपूर्ण पार्किंगमध्ये पार्किंग करून ठेवली आहे गाड्यांसाठी. नियोजन छान केलं आहे. चला, जो रस्ता येताना ह्यो आपल्या मालवणवरनं येता तो आणि इकडे जाता तो शिरोड्यासाठी. या मेन रस्त्यावरती दोन्ही बाजू दुकानं लागलेली असत जत्रेत. आणि जत्रेची खास वैशिष्ट्य असं असतं की जे आपल्या गोष्टी इतर ठिकाणी मिळत नाही, बाजारात वगैरे मिळत नाही ना, ते सगळे गोष्टी आपल्या जत्रेत बघूक मिळतात आणि घेऊक पण मिळतात. ही आपली खासियत असते जत्रेची. इकडे भांड्यांची असत, इकडे सगळी खेळण्यांची असत आणि दोन्ही बाजूक अगदी भरगच्च सगळे जत्रेवाले येले. खूप गर्दी असा आणि आता खूप जण येऊक लागले होते इकडे. इकडे बरंच काय काय असं. तुफान गर्दी आहे, तुफान. हा, इकडे सगळे कपडे, लेडीज टॉप वगैरे असत. लोड उशी बिशी हकडे या बाजूक असत. कोल्हापुरी चप्पल असत. इकडे ना वेणी नाही असत रेडीमेड.
लोक सारखे.
निशाणी असत, जे नवस फेडणारे नवस बोलणारे असतात ना त्यांच्यासाठी. इकडे हॉटेल असं आहे आणि तिकडे आकाश पाळणा.
बरीच गर्दी आहे, बरीच बरीच तुफान गर्दी. हे बघा, इकडे पण निशाण काठी असं. आता पण इकडे छोटं ब्रिज असा, तिकडे वरती असं. आम्ही ना ब्रिजच्या जरासं पुढे गेलो आणि गर्दी बघा किती आहे, फुल, म्हणजे सगळे टकलेच दिसतं. बेकार गर्दी आहे, बेकार. इकडे प्लॅस्टिकचे टब, बादले वगैरे सगळं असं. चला, आज निशाण काठी तुमका जास्त दिसतले इकडे. त्याच्या इकडे ब्रिज आहे ना, तिकडे असं उभे आणि गर्दी तुमका दाखवते. ही तर संपूर्ण गर्दी मंदिरात जे पाया पडूसाठी जाणारे असं त्यांची असा. त्याशिवाय रस्त्यावरती इकडनं पार पाठीपर्यंत सिंगल लाईन चालतं दर्शनासाठी. आम्ही आहे ना तिकडे नारळ वगैरे घेतलं आणि पुन्हा पाठी आलो लाईनीमध्ये. 8:15 वाजता लाईनमध्ये उभे राहिलो. बघूया किती वाजता मोकळे होत होते दर्शन घेऊन. आता आम्ही पुढे पुढे सरकतो. इकडे सगळे निशाण काठेच दिसतात बघा, सगळे टोटल. असं दोनदा काही तीनदा फिरून यायचा हा गोल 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 करून. फिलिंग ना एकदम भारी आहे, काहीतरी नवीन काहीतरी वेगळा बघूक मिळालं.
बरोबर बाजार खुयचे असतात.
चला आता इकडनं परत रिटर्न तिकडे, परत रिटर्न इकडे, परत रिटर्न तिकडे, असं करत करत देवदर्शन घ्यायचं. तिसऱ्या लाईनमध्ये आलो आहे आणि आता तुम्हाला डेकोरेशन दाखवतो इकडचं. इकडे स्पीकर वगैरे नाही आहे. छानपैकी छत लावलं आहे LED वाला. आता आमच्या दोन लाईनी फक्त बाकी आहेत तिकडं.
तो गेला.
दर्शनासाठी जी शेवटची लाईन आहे ना तिकडे आहोत. 9 वाजले आहेत, बरोबर पाऊण तास झालं, म्हणजे तासाभरात दर्शन होईल. बघूया. ती सगळी लाईन ती दर्शन घेऊन बाहेर पडणार यांची. आणि आता आम्ही जस्ट जवळ पोचलो. आपल्या चॅनलवरती या देवस्थानची संपूर्ण हिस्ट्रीचा व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता, पण खूप जुना आहे. चला आता दर्शन घेण्यासाठी एकदम जवळ येलो. आणि काकीने असं मालवण वरसून थांबतालाच का जाताला?
नाही जाणार आम्ही.
जाणार. गाडी घेऊन येला?
नाही नाही, थांबणार आज, थांबणार.
आज तुम्ही यायचे, तुम्ही यायचे.
माझ्याकडे थांबणार. नाही. हो.
या काकीकडे ही काकी थांबणार असं खास मालवणवरसून आणि आता आचऱ्यावरसून आम्ही येलो. बघूया आता दर्शन घेऊया. ही सगळी आजची निशाण काठी लावली. किती जण गाराणं करण्यासाठी आहेत ते बघा. आपलं दर्शन घेऊन झालंय आणि आता आम्ही तिकडनं जाणार आहोत. पण इकडे दर्शन घेतल्याच्या नंतर इकडे दर्शन घ्यायचं असतं असं म्हणतात. चला तर तिकडे दर्शन घेऊया. चला या ठिकाणी पण दर्शन घेऊन झालंय, जाऊया.
हा, पडले बघ
इकडचे जे नवसाचे जे बोललेले नवस असतात ते फेडल्यानंतर किंवा नवस बोलायचे असतील तर इकडे जे काटे आहेत ना ते आता सगळं व्यवस्थित केलं आहे, जे कारण ह्या दिवशी एकाच दिवशी 5 ते 6 हजार किंवा त्याच्यापेक्षा जास्त इकडे निशाण देऊन आपले नवस फेडले जातात आणि बोलले जातात. त्यामुळे हे सगळे निशाण काटे आहे ना ते नवीन आहेत सगळे. आणि छानपैकी व्यवस्था केली आहे निशाण काठ्या देण्यासाठी. आणि गर्दी बघा किती आहे.
चला, इकडे गाराणे घालण्याचं काम चालू आहे. चला, आता आपण जातोय बाहेर. चला, वाजलेले आहेत 9:20 आणि 1 तास 5 मिनिटांनी दर्शन झालं. आता काहीतरी नाश्ता करतो आणि तुम्हाला दाखवतो. बत्ती जे पेटवतात ना, दशावतार असतो आणि तिकडे मंडपाला लावण्यासाठी गॅस बत्ती पेटवली जाते. आता तिकडे जाऊया. म्हणजे हे देवस्थान आहे ना, त्याच्या जो पेट्रोल पंप आहे पुढे शिरोडा रोडला, तिकडे त्याच्या बाजूला मंडप घालून तिकडे दशावतार कार्यक्रम असतो आणि त्या दशावतार कार्यक्रमाच्या मंडपात हॅलोजन वगैरे काय लावत नाही, पण हे लावतात, गॅस बत्ती असते ना पेट्रोमॅक्स, ते लावले जातात आणि ते एक बघण्यासारखं असतं. घेतलं आणि आम्ही चपला वगैरे ठेवलेले ना तिकडे मागे परत गेलेलो आणि आता पुन्हा जातोय तिकडे, जिकडे स्टेज आहे तिकडे जाऊया. आणि इकडे आता जास्त गर्दी आहे आणि इकडच्या दोन्ही बाजूला दुकानं वगैरे आहेत आणि हा रस्ता जातो तो नवाबागमध्ये जातो खाली. हे सगळे मालवणी स्वीट्स इकडे आहेत आणि ही खेळण्यांची दुकानं. जत्रामधली काय कसं बारक्यांचं आणि बायकांचं जास्त जे वस्तू जास्त येतात आणि बाकीच्यांचे काय तेवढे नसतात जास्त, ते बायका आणि बारकी मुलं इकडे आहेत, तिकडे असतात. इकडे बरेच दुकानं असतात तरी. बाबी सावंत स्वीट मार्ट, गाठली दिसत गाठली. हे बघा, ही गोष्ट दुर्मिळ होत चालली आहे, ती आज जत्रेच्या निमित्ताने इकडे बघूक मिळाली बघा, गाठली. अरे, आणि इकडे खाजा वगैरे असतात. सध्या ट्रेंडिंग असलेली गोष्ट आहे, आता 220 चालू असा रेट. इकडे स्वेटर असत बघा.
रोड आणि इकडे डाव्या बाजूक आम्ही इलो, जिकडे स्टेज वगैरे आहे ना तिकडे. आणि इकडे पण दुकानं लावलेली असत जी खाऊची नाही असत, गोबी मंचुरियन असं, नूडल्स फिडल्स काय काय असा. आणि ऍक्च्युअल बत्तीची जत्रा काय असताना ती दाखवते. ती बघा, बत्तीये पेटवल्याने. हे बघा, हे काका बत्ती लावतात.
हा.
मी काय म्हणते माहिती आहे, हे आता बत्ती आहेत ना, ते कसे काय वर्षाक तेच असतात की नवसाचे असतात?
हा. होय. हे सगळे नवसाचे बत्ते आहेत.
हा.
पण कसं आता नवसाचे काय काय दोन नवीन नवीन आणतात ना, मग ते नवीन असतात ना, ते हे वार्षिक जपून ठेवले सगळे, कमी पडले तर नवीन आणतो आम्ही परत.
हा. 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 हा.
आणि जवळजवळ 200-300 बत्ते असते.
टोटल आता किती लावलास?
आता 300 बत्ते आहेत हे.
300 बत्ती लावला.
होय. हे कसे आता एक समजा बत्ती एक बंद झाली पेटून नवस एक का ती पुन्हा रिपेल येईल, असं असतं.
हा हा हा. आणि मग आता सर रॉकेल गावता की कसा काय?
रॉकेलच मिळणार नाही खय, रॉकेल खूप महाग झाला.
हा.
तर मागवता लागता खयसून तरी तुमच्या कडसून.
आणि ह्यो दशावतार आता चालू किती वाजता होतालो?
आता बरोबर साधारण 12च्या मानावर होतो. 12 वाजता ते उभे होते.
12च्या मनात चालू होतालो.
होय.
आणि
एक पारंपरिक बारशे करत असं होतात.
मग तो वर्षानुवर्ष त्यांचीच कंपनी असा.
हो हो, ते तेच ते करते बारशे करत.
तुमचं नाव कसं?
शेटकर, दिनकर शेटकर.
दिनकर शेटकर. काकांनी खूप छान माहिती दिली आणि याच्याबद्दल.
बरोबर, धन्यवाद.
हे बत्ती आहेत ना, हे आता थंय घेऊन जातात, तुमका दाखवते खंय नेतात ते. ती आहेत ना, ते रिपेअरिंग आणि पेटवण्याचं काम चालू आहे.
मित्रांनो, दशावतार ना ही अशी एक कला असा जिका स्टेज मोठी सेटअप वगैरे काय लागत नाही आणि थोडक्या सेटअपमध्ये म्हणजे जमिनीवर सुद्धा एक फक्त बाकडो लागत आणि त्या बाकड्याच्या साह्यान आणि जमिनीवरती ते लोक दशावतार करून आपली परंपरा जपतात. आज आपण बतियेच्या जत्रेक गेलो असो मानसेश्वराक आणि इकडचो सेटअप बघ, बती असत लावलेले, एक बाकडो असा आणि वरती ताडपत्रीचा फक्त आडवसो केलेलो असं, बस एवढंच सेटअप. बॅगे वगैरे असं ते बघ. ना आपल्या माणसाचा आवाज कसं ओळखून काढतात आणि माणूस कसे गावतात ना ते दाखवते बघ. <laughs> मोठमोठ्यान बोमटत चला होतो मॅक, इकडे स्टॉर्म आहे, त्याच्यानंतर तात्या आणि खया हा बाबनो, तात्या आणि बाबन्या हे सगळे इले असत आत्ता जस्ट. तर मित्रांनो, वाजलेत 12:30. आज आपण शांतताप्रिय असलेलं मानसीश्वर जत्रोत्सव घर बसल्या अनुभवलात. बतयेची जत्रा काय असते ते अनुभवलात. आपण दशावतार सुरू होईपर्यंत थांबलो नाही, कारण लांबचा पल्ला गाठायचा आहे. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवर तर नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.